सात सप्टेंबरचा दिवस होता. ठिकाण होतं नळदुर्ग. नळदुर्ग शहरात पैगंबर जयंतीनिमित्त ईद ए मिलाद मिरवणूक काढण्यात आलेली. याच मिरवणुकीदरम्यान काही तरुणांनी अचानक आलमगीर औरंगजेब या नावाने घोषणा द्यायला सुरुवात केली. या घटनेचा व्हिडिओ काही वेळातच सोशल मीडियावरती व्हायरल झाला, ज्यामुळे शहरात संतापाची लाट उसळली आणि तणावाचं वातावरण निर्माण झालेलं. पण याची राज्यभरात बातमी पोहोचली नव्हती. पण ज्या औरंगजेबामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना अनवनीत छळ सोसावा लागला होता, ज्या औरंगजेबाला महाराष्ट्राचा शत्रू मानलं जातं, त्या औरंगजेबाच्या नावाचा जयघोष केल्याचा प्रकार म्हणजे महाराष्ट्राच्या भूमीत झाल्याने साहजिकच भावना दुखावल्या गेल्या. पण नळदुर्गचा प्रकार फारसा बातम्यांमध्ये आलाच नाही, ना त्यावरती कोणी नेते अग्रेसिव्हली पुढे आले. यावरती रिॲक्ट कोणी झालं का हे शोधताना नितेश राणेंची प्रतिक्रिया सापडली. असा टॉपिक असला की नितेश राणे संधी सोडत नाहीत बरं. यात त्यांचा काय फायदा आहे? चुन चुन के असे टॉपिक नितेश राणे का शोधून काढतात यामागे मोठाच गेम आहे. कसा? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लक्षात येईल. जेव्हा इतिहासातील क्रूर शासकांचं उदात्तीकरण केलं जातं ते एका धर्मापुरतं मर्यादित राहतं का? तर नाही, तर ते आपल्या देशाच्या मूल्यांवर, संस्कृतीवर हल्ला असतो. असं म्हणण्याचं कारण काय? जेव्हा जेव्हा औरंगजेबाचा मुद्दा येतो तेव्हा तेव्हा तो किती क्रूर होता याची चर्चा होतेच होते. एक मुघल शासक असणाऱ्या औरंगजेबाचा काळ हा क्रूरतेचा, धर्मांधतेचा आणि हिंदूवर अत्याचार करण्याचा काळ म्हणून इतिहासात नोंदवला गेलाय. त्या काळात त्याने सत्ता काबीज करण्याच्या हव्यासापोटी देशाचं प्रचंड नुकसान केलं, असंख्य हिंदू मंदिरांचा विध्वंस केला. काशी विश्वनाथ, सोमनाथ, मथुरा इथल्या मंदिरांवरती त्याने हल्ले केले आणि ती पाडली गेली. औरंगजेबाने हिंदूंवरती जिजिया करही लावला. शीख धर्मगुरू तेग बहादूर यांची त्यांनी हत्या केली. छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून त्याने मारलं. मग प्रश्न असा आहे की अशा क्रूर शासकाचं महिमा मंडन का केलं जात आहे? अशा शासकाचं उदात्तीकरण करणं म्हणजे महाराष्ट्राचा अपमान करण्यासारखंच आहे. पण नळदुर्गचा प्रकार फारसा बातम्यांमध्ये नाही आला, ना त्यावरती कोणते नेते अग्रेसिव्हली व्यक्त झाले. यावरती रिॲक्ट कोणी झालं का? जसं की मी मगाशी म्हणाले ते म्हणजे नितेश राणेंची प्रतिक्रिया समोर आली. आमचा देश एक हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये कोणी जर औरंगजेबासारख्या जिहादी लोकांचं जर महिमा मंडन करत असेल तर त्यांना लाथ मारून पाकिस्तानला पाठवण्याची सगळी औषधं आमच्याकडे आहेत, अशी सडकून टीका त्यांनी केली. नितेश राणेंनी औरंगजेबाबद्दल आणि त्याला समर्थन देणाऱ्यांबद्दल राग व्यक्त करताना आणखी एका शब्दाचा वापर केला. ते म्हणाले, हे सगळे हरित सर्प आहेत, या सगळ्या हरित सर्पांना पकडून यांना कसं बिळातनं बाहेर काढून पळून लावायचं याचे सगळे कार्यक्रम आमचे ठरलेले आहेत, तुम्ही पुढे पाहालच. त्यांनी हे वक्तव्य धाराशिव, नाशिक आणि मुंबईत फडकवलेल्या पॅलेस्टाईनच्या झेंड्यांच्या संदर्भात केलेलं. नितेश राणे हिंदुत्वाला धरून किती अग्रेसिव्ह आहे, ते हिंदुत्वाचं नाणं कसं खणखणीत वाजवतात हे आपण जाणतो. नितेश राणेंच्या प्रक्षोभक विधानांमुळे हिंदुत्व म्हणजे भाजपच असं नरेटिव्ह सेट होऊ लागलंय.
कारण ते आपल्या हिंदुत्वाचा अजेंडा क्लिअरली पुढे चालवतात. राज्याच्या मुख्य प्रवाहातलं आजचं राजकारण देखील छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. महाराजांच्या राजकारणाविषयी सध्याची नेते मंडळी जेव्हा बोलतात तेव्हा ते त्यांच्या हिंदुत्वाविषयी हिरिरीने आपली मतं मांडत असतात. त्यामुळे हिंदुत्वाचा मुद्दा सध्या केंद्रस्थानी आहे. पण यातही दोन भाग आहेत. एका गटाला छत्रपतींचं नेमस्त मवाळ हिंदुत्व अभिप्रेत आहे, तर दुसऱ्या गटाला त्यांचं प्रखर आणि जहाल हिंदुत्व प्यारं आहे. त्या दुसऱ्या गटात nitesh rane येतात. उजव्या विचारधारेच्या समर्थकांसाठी ते हिंदुत्वाचा बुलंद आवाज म्हणलेत, पण धर्मनिरपेक्ष गटाला नितेश राणेंचे वक्तव्य मात्र जातीयवाद पसरवणारे वाटतात. नितेश राणेंच्या विधानांमध्ये सातत्याने हिंदू राष्ट्र, जिहादी, हिरवे सर्प, चुन चुन के मारेंगे वगैरे असे उल्लेख येत असतात. पण काही लोक नितेश राणेंच्या समर्थनात देखील आहेत. आता औरंगजेबाच्या उदात्तीकरणाचंच बघितलं तर राणेंच्या समर्थनामध्ये मुद्दा असा उचलला जातोय की ज्या देशामध्ये शिवाजी महाराजांसारखे लोकनायक आहेत त्यांचे गुणगान गाण्याऐवजी, जिथे स्वातंत्र्यवीरांनी देशासाठी बलिदान दिलं त्यांचं स्मरण करण्याऐवजी एक क्रूर धर्मांध शासकाचं उदात्तीकरण करणं केलं जाणं हे कशाचं लक्षण आहे? हेच नाही, nitesh rane यांनी त्यांचा हा आक्रमक हिंदुत्वाचा ब्रँड पुढे नेताना लव जिहाद पासून वोट जिहाद पर्यंतची मतं मांडताना ते देशभक्त मुस्लिम आणि जिहादी वृत्तीचे मुस्लिम अशी सरळ सरळ विभागणी करतात. आता जेव्हा औरंगजेबाला धरूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दा चर्चेत येतोच तेव्हा nitesh rane बोलायची संधी अजिबात सोडत नाहीत. आपल्या हार्डकोर हिंदुत्ववादी भूमिकेला पुढे नेतानाच आपलं हिंदुत्व हे कोणा जाती धर्माविरोधात नाहीये, तर शिवरायांच्या भगव्या झेंड्याखाली सर्वांना सामावून घेईल इतकं विशाल आहे याच हिंदुत्वाचा आदर्श शिवरायांनी घालून दिला असल्याचं सांगत शिवाजी महाराज आणि हिंदुत्व हे त्यांच्यासाठीचं इक्वेशन राणे अनेकदा जनतेपुढे ठेवताना दिसतात. आत्ताच्याही मुद्द्यावरनं रिॲक्ट होताना नितेश राणेंनी भारताचा वारंवार हिंदू राष्ट्र म्हणून उल्लेख केलाय. नितेश राणेंचं यामागे राजकारण असेलही, पण साधा प्रश्न आहे, औरंगजेबासारख्या क्रूर शासकाचं उदात्तीकरण करणं म्हणजे एका प्रकारे देशाच्या एकात्मतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणं नाहीये का? औरंगजेबासारख्या क्रूर शासकाचं महिमा मंडन करणं हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान नाहीये का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.